रामकृष्ण हरी.
लोकसभा मतदारसंघातील नांदगाव तालुक्यातील कळमदरी ह्या गावी आलेलो आहे आपण आणि त्याच्यामध्ये इथं अनेक युवा वर्ग आहे, काही शेतकरी वर्ग आहे, तर यांना आपण विचारूया नेमकं यांना खासदार कोण पाहिजे.
मागच्या वेळेस आम्ही भारतीताईंनाच मतदान केलं होतं, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नावरती भारतीताईंनी काहीच आवाज उठवलेला नाही.
आता तर निर्यात खुली केली त्यांनी.
आता निर्यात खुली केली, शेतकऱ्यांच्या पदरात काहीच मिळत नाहीये. सगळा फायदा व्यापाऱ्यांचा होतोय.
बोलू. सत्यजित पगार. मी एक कळमदरी येथील नागरिक असून मी शरदचंद्र पवार पक्षाच्या तुतारी या निशाणीला मतदान करणार आहे. याचं कारण असं की शेतकऱ्यांचा मोठा प्रश्न आहे, नोकरीचा प्रश्न आहे, युवा बेरोजगार वाढले. शेतकऱ्यांना आत्ता त्यांनी मतदानाच्या तोंडावर जे चॉकलेट दिलं आहे निर्यात खुली करून, पण त्याच्यावर 40% ड्युटी लावली, हे कोणालाच लक्षात येत नाही. ठीक आहे. त्यानंतर शेतकऱ्याजवळ माल राहिला नाही. हीच निर्यात जर एक महिना अगोदर त्यांनी खुली केली असती तर शेतकऱ्यांना निश्चित फायदा झाला असता. आता व्यापारी मोठे असतील, व्यापाऱ्यांनी खूप मोठ्या प्रमाणात कांदा स्टोअर करून घेतला आहे शेतकऱ्यांकडून 800, 900, 1000 भावात. आता शेतकऱ्यांजवळ कांदा उरलेला नाही. त्यानंतर बेरोजगारीचं प्रमाण वाढलेलं आहे. आता आमच्याकडे ताई जवळजवळ मागच्या पंचवार्षिक होत्या, पण अजूनपर्यंत ताईंनी आमच्या इथं कधीही एक सदिच्छा भेट दिली नाही, काही दिली नाही. ठीक आहे. पण नुसतं आता कांद्याचे भाव निर्यात चालू केली तर का तर इलेक्शन तोंडावर आले म्हणून त्या स्वतःच्या फायद्यासाठी जर शेतकऱ्यांचा बळी घेत असाल तरी काही योग्य, कुठल्याही प्रमाणात योग्य असं आम्हाला वाटत नाही आणि आम्ही सगळे शेतकरी पुत्र आहोत.
मी शरदचंद्रजी पवार, राष्ट्रवादी तुतारी पक्षाला.
का म्हणून करणार?
तुतारी फुलेला. कारण हे बघा, इथं शेतीमालाला भाव नाही, बेरोजगारी वाढली, देशाची इकॉनॉमी घसरली, खाद्याचे भाव वाढले, पाहिजे तसे कांदा, द्राक्ष, शेतमाल कुठल्याच याला भाव नाही. खरं म्हणजे पाहायला गेलं तर शिक्षणावरती सुद्धा 18% GST लावून दिलेली. शेतकरी वर्गावरती मोठा अन्याय करताय. मोठमोठे स्कॅम आहेत, इलेक्ट्रॉल बॉन्ड सारखे, हे BJP पक्षाचे उघड दिसून येत आहेत. जो सर्वसामान्य जनतेचा खूप मोठा जनतेवरती अन्याय होऊ राहिला, ही मोठी फसवणूक आहे. त्यामुळे आम्ही या BJP पक्षाला मतदान देणार नाही.
नाव सांगा सर.
सुनील सूर्यवंशी.
तुम्हाला काय वाटतंय, कुठल्या पक्षाला तुम्ही वोट द्याल?
पवार पक्षाच्या भास्कर भगरे सरांना.
का म्हणून भास्कर भगरे?
भास्कर भगरे सरांना आमचा शेतकऱ्यांचा कांदा प्रश्नाबद्दल आम्ही मतदान करणार आहे.
दिंडोरी लोकसभा मतदारसंघात नांदगाव.
आम्ही भगरे सरांना मतदान करणार आहे. शरद पवार, शरदचंद्रजी पवार साहेबांच्या गटात ते भगरे सर आहेत ना, त्यांना मतदान करणार तुतारी निशाणीला.
का कारण त्याचं?
कारण असे, आमच्या गावाची लोकसंख्या एक 3-3.5 हजार आहे. त्याच्यात 90% लोक हे शेतकरी वर्ग असल्यामुळे भाजप सरकारने कुठल्याही प्रकारे शेतकऱ्यांची बाजू घेतलेली नाही आणि भारती पवारांनी कुठल्याही कांद्या प्रश्नावर संसदेमध्ये आवाज उठवला नाही. आमच्या गावाने 70% मतदान मागच्या इलेक्शनला भारतीताईंना दिलं होतं. त्यासाठी यावेळेस भगरे सरांना जास्तीत जास्त मतदान आमच्या गावातून होईल.
शेतकरी माणसं आहेत. शेतकरी माणसांना फक्त शरदचंद्रजी पवारच वारसदार असं म्हणून का म्हणणं होईना, पण त्यांच्याच मत याला आपण तुतारीला मतदान टाकावं अशी आमची इच्छा आहे सर्वांची.
माझं नाव दीपक पगार. मी शरद पवार साहेबांचं राष्ट्रवादी गट यांना मतदान करणार.
का मतदान करणार?
मतदान करायचं कारण असं आहे, कुठल्याच मालाला भाव नाही. कांदा नाही पण कुठल्याच मालाला भाव नाही. कापूसची कंडिशन अशी आहे, 6,700-800 रुपये कापूस जातो. बाजरी 25 वर्षापूर्वी जो भाव होता तोच आज पण तोच भाव आहे बाजरीला. गव्हाची कंडिशन ती आहे. प्रत्येक मालाचे हीच भाव आहेत. पण काय त्या BJPला मतदान करायचं? हं?
रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी.